मित्रांनो, आपण आज आलोय नाशिकमध्ये अ, दिंडोरी या गावी आणि हा जो प्लॉट आहे हा एक हजार झाडांचा तैवान पिंक जातीचा आहे. सरांचे आणि आपली भेट झाली त्यावेळेस नुकतीच लागवड झाली होती सर, बरोबर? बरोबर. हा, लागवड झाल्यानंतर आपली भेट झाली आणि ह्याला आपलं रॅडिक्स स्पेशल किट चालू केलं. आता किट चालू केल्यानंतर रिझल्ट कसे मिळाले, अनुभव कसा आला हे सरांच्या तोंडून आपण ऐकू. सर, आपला परिचय सांगा. सांगा की, बोला बोला बोला, काय त्याला एवढं देवा, बोला की सर. बरं, तुम्ही बोला सर, बोला बोला.
सांग सांग.
आपलं तुमचं नाव संपूर्ण सांगा आणि पत्ता सांगा.
गुला गुलाब नामदेव गायकवाड, का मुक्काम पोस्ट कादवा माळुंगी, तालुका दिंडोरी.
बर, आता लागवडीपासून तुम्ही आपलं शेड्यूल वापरलंय, रासायनिकाला काय वापरले का सर आपण?
हा, शे शेड्यूल. नाही नाही, रासायनिक खत अजिबात वापरले नाही, फक्त शेणखत वापरले.
बर, आता तुम तुम्ही मला एक सांगा, आता एवढा आपला एक हजार झाडांचा प्लॉट आहे, एकाही बागेला एकाही झाडाला निमेटोड आहे का?
नाही, एकही बंद नाही.
बर, आणि झाडांची ग्रोथ कशी वाटते तुम्हाला?
झाड एकदम अं, जोऱ्यामध्ये बा, म्हणजे चा पाच महिन्याचंच झाड आहे.
बर, लागवड आपली किती तारखेची सर?
ती पंधरा जानेवारी.
पंधरा जानेवारीची लागवड आहे. म्हणजे आता हा प्लॉट जो आहे पंधरा जानेवारीचा, म्हणजे सरासरी आज पाच महिने पूर्ण झाले, बरोबर?
पा पा- हा पाच पाच महिने झाले.
ह्या पंधरा तारखेला पाच महिन्याचा प्लॉट जो आहे हा कमीत कमी तुमचा मला सांगा आज आठ महिन्याचा सुद्धा असा प्लॉट असतो का?
हो हो.
हा, मग आज तुमच्या गावात एवढे प्लॉट आहेत, हा प्लॉट बघण्याजोगा आहे की नाही?
नस नसतो. हा हा, हो.
हा हा सरांचाही प्लॉट आहे, आज ह्यांच्याही प्लॉटला आपली ट्रीटमेंट चालू आहे.
हा.
पण रिझल्ट म्हणा किंवा जे काय आज तुम्ही कष्ट घेतले बागेमध्ये, नाही असं नाहीये, पण प्रोडक्टचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
नाही, एकदम एक नंबर.
हा, शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे ना शेवटी.
हा.
हा, आणि खर्च किती झाला साहेब तुमचा?
खर्च आठ नऊ हजार रुपये झाला फक्त.
आठ नऊ हजार लागवडीपासून.
हा, लागवडीपासून.
हा, आता आपण बागेची आज छाटणी घेतोय, बरोबर?
हा, हो
हा, आणि इथून पुढे आपण तुम्हाला आता पुढचं शेड्यूल सांगतोय, बरोबर आहे ना?
हो.
ओके ना साहेब? हा, समाधानी आहात का? नमस्ते.